The Daily Update News.
Yavatmal शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या लोकनायक बापूजी अणे महिला महाविद्यालयात वर्ग अकरावीच्या विद्यार्थिनींसाठी स्वागत समारंभाचं आयोजन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दुर्गेश कुंटे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष एज्युकेशन सोसायटीचे सचिव श्री धनंजय पांडे हे होते. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात नशीब म्हणजे आपल्या मेंदूची सतर्कता आणि आलेल्या संधीचं आगमन जिथे मिळतात त्यांच्यातून नशीब नावाचा शब्द तयार झाला आणि आपण त्याच्यावर विश्वास न ठेवता कर्मावर विश्वास ठेवावा असं त्यांनी सांगितले. यावेळी अवधूतवाडी पोलीस ठाण्याचे ठाणेदार रणधीर साहेबांनी विद्यार्थिनींना विविध घटना सांगून सतर्क राहण्याचा सल्ला दिलाय आणि काहीही अडचण असल्यास पोलिसांशी लवकरात लवकर संपर्क करा, त्यामुळे मोठी घटना घडणार नाही असं सांगितलंय. यावेळी वेदधारिणी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष नीरज डफळे यांनीही विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले. तसेच विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दुर्गेश कुटे यांनी अकरावीच्या विद्यार्थिनींना महाविद्यालयातील विविध उपक्रमांची माहिती दिली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर प्रवीण प्रजापती यांनी केले. त्यांनी आपल्या प्रास्ताविकेत महाविद्यालयात ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया असूनही आणि महिला विद्यालयात प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थिनी प्राधान्य का देतात याची माहिती दिली आहे. यावेळी बारावीच्या गुणवंत विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राधिका शेंडे व आभार प्रदर्शन हर्षदा गौरखेडे या विद्यार्थिनींनी केले आहे. या कार्यक्रमाचं आयोजन.
माता सरस्वती, परमवंदनीय भारतमाता, पद्मभूषण आपल्या या महाविद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष लोकनायक बापूजी अणे यांच्या पावन प्रतिमेला सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करतो. आजच्या या वर्ग अकरावीच्या नवीन विद्यार्थिनींचं आमच्या महाविद्यालयामध्ये प्रथम आगमना प्रित्यर्थ या स्वागत समारोह कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.